विशेषतः जामगे येथे माझ्या निवासस्थानी मागील तीस वर्षापासून हे जाकडी नृत्य जिवंत ठेवण्याचं काम निश्चितपणे आम्ही केलेलं आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाला मग ते पखवाज असो, ढोलकी असो, टाळ असो, पेटी असो, वीणा असो, या वस्तू आम्ही सगळ्यांना देत असतो, जेणेकरून ही आपली कोकणाची संस्कृती आहे ती जिवंत राहावी आणि संध्याकाळच्या वेळेला तरुणांनी देवळामध्ये बसून भजन म्हणावं, व्यसनमुक्तीपासून व्यसनमुक्ती व्हावी, व्यसनापासून लांब जावं, ही एवढीच भूमिका याच्या पाठीमागे आमची असते.
Pavan News, Chiplun.
पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर काही लोकांनी मोर्चे काढून, आंदोलन करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला, ती बाब अतिशय निषेधार्ह आहे. राहुल गांधी इथे येत आहेत, त्यांनी तो विषय मांडायचा जे ज्यांनी सावरकरांच्यावरती टीका केली टीका केली आणि म्हणून काँग्रेसच्या लोकांना लाज वाटली पाहिजे इथं आंदोलन करण्यासाठी, राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय पोळी भाजून घेण्याचा विषय नाही आहे, नाही आहे. गणपती उत्सव आला की लाखो चाकरमानी कोकणामध्ये येत असतात, त्यांचे पाय कोकणाकडे वळत असतात. चातक पक्षी जसा पावसाची वाट पाहतो तसं चाकरमानी आमच्या गणपती उत्सवाची वाट पाहत असतात. आणि म्हणून आज संबंध कोकणमध्ये एक गणपतीची उत्सवाची धूम झालेली आहे, मंगलमय वातावरण झालेलं आहे, गणेशमय वातावरण झालेलं आहे. गावगावामध्ये जाकडी नृत्याच्या ढोलकीचे नाद आपल्याला ऐकायला मिळत आहेत. आणि विशेषतः जामगे येथे माझ्या निवासस्थानी मागील तीस वर्षापासून हे जाकडी नृत्य जिवंत ठेवण्याचं काम निश्चितपणे आम्ही केलेलं आहे. इथं येणाऱ्या प्रत्येकाला मग ते पखवाज असो, ढोलकी असो, टाळ असो, पेटी असो, वीणा असो, या वस्तू आम्ही सगळ्यांना देत असतो, जेणेकरून ही आपली कोकणाची संस्कृती आहे ती जिवंत राहावी आणि संध्याकाळच्या वेळेला तरुणांनी देवळामध्ये बसून भजन म्हणावं, व्यसनमुक्तीपासून व्यसनमुक्ती व्हावी, व्यसनापासून लांब जावं, ही एवढीच भूमिका याच्या पाठीमागे आमची असते. आणि म्हणून आज मला अतिशय आनंद होतोय. गणपती उत्सव धूमधडाक्यात चालू आहे. फक्त दुःख एका गोष्टीचं झालं की माझे चाकरमानी जे आले यावेळेला देखील त्यांना यायला मुंबईतून वीस वीस तास लागले. तेव्हा मी गणपतीला गणेश गणेशजींना साकडं घातलं आहे, या एका वर्षामध्ये मुंबई गोवा रस्त्याचं काम चांगलं होऊ देत आणि माझ्या चाकरमान्यांना सुखकरपणे त्यांचा प्रवास कोकणासाठी होऊ देत असं साकडं देखील घातलेलं आहे. दुसरं साकडं आणखी असं घातलं आहे की पुन्हा एकदा आमचं शासन या महाराष्ट्रामध्ये येऊ देत, हा शिवसेनेचा भगवा झेंडा पुन्हा एकदा महाराष्ट्रावरती फडकू दे, आई तुळजाभवानीचा भगवा झेंडा फडकू दे. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिप्रेत असलेलं शासन, लोकाभिमुख शासन हे पुन्हा महाराष्ट्रामध्ये येऊ दे. आणि मागच्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीनं एकनाथजी शिंदे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा यांनी लोकाभिमुख निर्णय घेतले. मागच्या दहा पंधरा वीस वर्षात जी का निर्णय झाले नव्हते ते निर्णय या अडीच वर्षामध्ये घेतले गेले. विशेषतः महिलांसाठी एस टीची जी सेवा केली
पंधराशे
ती लोकाभिमुख ठरली. आता महिला बाहेर पडायला लागल्या बाजारात जायला, नवरदेवाला सांगायला लागल्या तुम्ही घरी बसा, आम्हाला कमी पैसे पडतात, आमचा आम्हाला सोय मिळाली. आणि मुख्यमंत्री लाडकी लेक ही योजना तर आपण पाहतोय, प्रचंड प्रतिसाद मिळतोय. विशेषतः याच्या आधी इतका पाऊस पडला तरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळायची. आता कायदा बदलला तो देशामध्ये फक्त महाराष्ट्र शासन असा आहे, एकनाथ शिंदेजींनी कायदा बदलला आहे की थोडा पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी त्याला नुकसान भरपाई द्यायची. हा मोठा कायदा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केला आहे, तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून असे कायदे करणारं शासन हे पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे असं गणपती बाप्पाला मी साकडं घातलेलं आहे.
स- भाई, आता जे काय राजकोटला जो प्रकार घडलेला आहे आणि आता सुद्धा जयदीप आगळीकर हा जो प्रकार जो घडलेला आहे, काय भाई सांगाल एकंदरीत?
ना एक गोष्ट मला अतिशय स्पष्टपणे सांगायला हवी, छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र नव्हे सबंध देशाचं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं ही अतिशय दुर्दैवी बाब आहे. ही घटना नकोच घडायला हवी होती. छत्रपतींचा पुतळा उभा करण्यासाठी विविध तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यकता होती, गरज होती. त्यामध्ये काय त्रुटी झाली असतील तर त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ती चौकशी चालू आहे. आपण पाहता जो पुतळा बनवणारा आपटे आहे त्याला अटक केला आहे, त्याला आतमध्ये जेलमध्ये टाकलं आहे. माझं म्हणणं असं आहे या या घटनेची चौकशी झाली पाहिजे आणि त्याला जे दोषी असतील त्याला फाशी झाली पाहिजे. ही लहान घटना नाही आहे, लहान घटना नाही आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर काही लोकांनी मोर्चे काढून, आंदोलन करून आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न केला, ती बाब अतिशय निषेधार्ह आहे. राहुल गांधी इथे येत आहेत, त्यांनी तो विषय मांडायचा जे ज्यांनी सावरकरांच्यावरती टीका केली टीका केली आणि म्हणून काँग्रेसच्या लोकांना लाज वाटली पाहिजे इथं आंदोलन करण्यासाठी, राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी. छत्रपती शिवाजी महाराज हे राजकीय पोळी भाजून घेण्याचा विषय नाही आहे, नाही आहे. कसले आंदोलन करता नाटकी? जी घटना घडली ती दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे. ज्यां जे जबाबदार आहेत त्याला कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, कुठेही दुमत नाही.
पण हे जे नौटंकी झाली ती कोकणामध्ये नको व्हायला होती. बदलला तो देशामध्ये फक्त महाराष्ट्र शासन असं आहे, एकनाथ शिंदेजींनी कायदा बदलला आहे की थोडा पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं तरी त्याला नुकसान भरपाई द्यायची. हा मोठा कायदा महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांसाठी केला आहे, तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. म्हणून असे कायदे करणारं शासन हे पुन्हा महाराष्ट्रामध्ये आलं पाहिजे असं.